परभणी घटनेच्या निषेधार्थ सलगरे येथे ठिय्या आंदोलन, निषेध फेरी. सलगरे तालुका मिरज येथे आज सर्व समाज बांधवांनी मिळून परभणी येथे भारतीय संविधान पुस्तिकेची झालेली मोडतोड, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये झालेला संशयास्पद मृत्यू आणि अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या चुकीच्या वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून ठिय्या आंदोलन आणि निषेध फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पोलीस कोठडीमध्ये मयत झालेल्या वडर समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशी याला श्रद्धांजली वाहण्यात आली. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या चुकीच्या वक्तव्याचा जोरदार निषेध करण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा आणि अमित शहा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून गृहमंत्री पदावरून काढून टाकावे अशा मागणीचे निवेदन कवठेमहांकाळ बीट अंमलदार पडळकर व पोपट देसाई यांना देण्यात आलं. यावेळी सलगरे गावातील माजी सरपंच तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, सदस्य रमेश बच्चू चाळके, विजयराव शिंदे, अंकुश एकुंडे, पिंटू निंबाळकर, विलास अजेटराव, लक्ष्मण तात्या एकुंडे, सर्जेराव साबळे, अवधूत आवटी, नामदेव कुंभार, समाज बांधव म्हणून अरुण कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते विक्रम कांबळे, वंचित आघाडीचे सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे, संती कांबळे, अनिल कांबळे, निशांत शिंगे, रंगराव कांबळे, सागर कांबळे, प्रकाश फायटर, बाबासो कांबळे, मोहन कांबळे, साजन कांबळे, चेतन कांबळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.